नमस्कार, अक्षय तानाजी चव्हाण, रयत विद्यार्थी विचार मंच पश्चिम महाराष्ट्र प्रभारी अध्यक्ष, त्याचबरोबर अ, अनिल कदम, अ, सातारा जिल्हा उपाध्यक्ष. रयत विद्यार्थी विचार मंचच्या छोट्याशा प्रयत्नातून आज डिझॅबिलिटी दिव्यांगांना या ठिकाणी थ्री व्हीलर इलेक्ट्रिकल बाईक या ठिकाणी आम्ही आज उपलब्ध करून देण्यामध्ये आम्हाला यश आलेलं आहे. खूप अ, वेगळाच आनंद आहे की आज अ, दिव्यांगांना सुद्धा जगण्याचा अधिकार आहे. आज अ, आपल्याला देवानं हात दिलेत, पाय दिले, डोळे दिले, चांगले अवयव दिलेत खरं, पण ज्या लोकांना आज ते नशिबात नाहीये त्यांच्यासाठी आज आपण थोडंसं झटलं म्हणून काय होतंय. आज बरेच लोकांना प्रश्न असते की आपण कोणासाठी काय केल्याने आपलं काहीतरी जाते, पण खरं सांगू का, आपलं काय जात नाही. आपला जातो फक्त प्रयत्न करणारा वेळ, झटणारा माणूस पाहिजे आणि चांगली नीतिमत्ता नीतिमत्ता पाहिजे आणि चांगलं स्वच्छ मन पाहिजे. तर आम्ही आपण कोणासाठी काही करू शकतो आणि परमेश्वर आपल्याला काहीच कमी करत नाही. ह्यांचा मिळणारा आशीर्वाद माझ्या कुटुंबियांना भरभराट सो- करून सोडून देईल. आज त्यांना विचारूया, इलेक्ट्रिकल बाईक देतो त्यांना, जी आज त्यांना कुठेही येण्या जाण्यासाठी, भाजीपाल्यासाठी, शॉपिंगसाठी, कुठं दवाखान्यासाठी, कुठे येण्या जाण्यासाठी त्यांना हे उपयुक्त ठरणार आहे. कसं वाटतंय तुम्हाला?
छान वाटतं.
मोठ्यानं बोला.
खूप छान वाटतं.
खूप
खूप छान वाटतंय, आनंद होतोय. मी आधी म्हणजे कुठं बाहेर जायला हे करत होते, रिक्षाची वाट बघत होते.
हां. हां.
तर आता मला गरज पडली.
तर तुम्हाला कसं वाटतंय?
एकदम बढिया.
काय सांगाल तुम्ही आमच्या अ, रयत विद्यार्थी विचार मंचला?
खूप खूप धन्यवाद.
खूप खूप आभार तुमचं.
आभार आहे.
चला, या ठिकाणी त्यांनी आभार व्यक्त केलेला आहे. आभार वगैरे काय नको, हे आमचं कर्तव्य आहे, हे माझी आमचं सामाजिक कार्य आहे आणि असंच कार्य आम्ही येत्या काळामध्ये घडेल आमच्या हातून, एवढीच आम्ही ईश्वराला ईश्वराला प्रार्थना करतो की आमच्या हातून एक चांगलं कार्य घडत राहावं आणि तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी कायम राहो.
आहे की आहे आहे.
धन्यवाद.
हो.